महापालिका निवडणुका अवघ्या दोन महिन्यांवर आल्या. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाला झटका दिला आहे. शिवसेना शिंदे गटाचे मातब्बर पदाधिकारी KALYAN पूर्वेतले सहसंपर्क प्रमुख विजय जोशी यांनी आज रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आमदार सुलभा गायकवाड यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आपल्यासोबत आता स्वतः विजय जोशी आहेत. जोशी साहेब, काय सांगाल, नेमकं असं काय घडलं? कारण इतक्या वर्ष तुम्ही शिवसेने शिवसेनेसोबत काम केलं, असं काय घडलं की तुम्ही भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला?
काही घडणं गरजेचं नव्हतं. विचारात जे बदल झाले त्या विचारातून आपण बाहेर पडलो आणि आपण ज्या विचारांना आपल्या समूहिक विचार आहेत त्याच्यामध्ये आपण प्रवेश करण्याचा प्रयत्न केला.
तरी तुम्ही मगाशी बोललात की गावात विकास कामं होत नव्हती, याबाबत कधी वरिष्ठांशी चर्चा झाली होती तुमची, की निधीची मागणी केली होती तुम्ही, की तुमची कुणाविषयी नाराजी आहे पक्षामध्ये?
मी जसं सांगितलं की गावात विकासाची कामं झाली अशातला भाग नाही, खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत, पण त्या मोठ्या लेवलच्या चालू आहेत. मला माझं आधी अंगण झाडायचं आहे. माझ्या अंगणात जर माझं साफसफाई तर मी गावाचा विचार करू शकेन, गावाचा असेल तर मग मी परिसराचा विचार करू शकेन. तर मी माझ्या मला जे विचाराला पटलं त्याप्रमाणे मी माझा निर्णय घेतला.
भाजपच का निवडला पक्ष?
विकासाचं पर्व जिथे चालू आहे तुम्ही त्या प्रवाहामध्ये गेला पाहिजे. त्या प्रवाहात धरूनच जर तुम्ही चाललात तर तुमच्या भागाचा तुम्ही विकास करू शकाल. त्यामुळे मी भाजप हा विषय आणि विचारांचा विषय, विचारांचा पक्ष आहे. आपले विचार जिथे जुळले जातात तिथे तुमचे संबंध जमले जातात.
एकंदरीतच तुम्ही जेव्हा आता आज प्रवेश केलात, काय नेमकं भाजपकडून तुम्हाला आश्वासन मिळालं, काय नेमकं रवींद्र चव्हाण यांचे तुमचं बोलणं झालं
आश्वासनं घेऊनच प्रवेश करणं हा नियम तर नाही आहे.
विकास कामांसंदर्भात?
विकास कामांसंदर्भात त्यांनी जसं सांगितलं की तुम्हाला जेही त्या प्रभागात काम करण्यासाठी जी मदत लागेल ते आम्ही आमच्याकडनं पूर्णपणे करू, हा एक त्यांच्याकडनं विश्वास दिला गेला आहे.
दोन्ही पक्ष महायुतीत सहभागी आहेत, मात्र तुम्ही शिवसेना शिंदे गट आणि भाजपची सध्या महायुती आहे, तर भाजपतच जाण्याचा निर्णय का घेतला?
इथे ज्याप्रमाणे सुलभाताई गायकवाड विकासाकडे लक्ष देत आहेत किंवा ज्याप्रमाणे त्यांचं कामं चालू आहे त्या कामांकडे प्रभावित होऊन मी तिकडे विचार घेतला.
एकंदरीतच गावाचा विकास साधण्यासाठीच मी भाजपात प्रवेश केला आहे, असं आता विजय जोशी यांनी स्पष्ट केलं.